अहो, लोकसभेनंतर आता विधानसभेला देखील मोहिते पाटलांनी माणमध्ये फिल्डिंग लावली असं समजतंय. काय आता वातावरण काय सध्या मान?
कुठं लावली?
तुमच्या मतदारसंघामध्ये.
कुणी?
मोहिते पाटलांनी.
कोण मोहिते पाटील?
खासदार आता विजय महाविकास आघाडी.
हा, काय काय लावली?
फिल्डिंग लावले म्हणजे लोकसभेला खासदारांचा पराभव केला, विधानसभेला
माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माण मतदारसंघामध्ये तुमच्या विरोधात फिल्डिंग लावली.
माझ्या विरोधात फिल्डिंग लावण्या इतपत त्यांची तब्येत फिट नाही, त्यामुळं त्यांच्या फिल्डिंगचा काही माझ्या तालुक्यात उपयोग होईल अशी परिस्थिती नाही. त्याला आपली बॉडी मेंटेन असायला लागते, ती नाही ती फिल्डिंग करण्यासारखी.
ईडीच्या कार्यवाहीवरनं आरोप होत आहेत, तुम्ही म्हणजे द्वेषापोटी कारवाई करायला लावली आहे, त्याचा प्रचार होतोय.
आपल्यावर आरोप होत आहेत की आपण सूडबुद्धीने दीपक देशमुख यांच्यावर कारवाई.
एक मला समजत नाही आहे की मायणी कॉलेजवर MBBSच्या ॲडमिशनच्या संदर्भातला झालेला घोटाळा हा 2014 साली झाला. ईडीनं त्याच्यात अडीच वर्षापूर्वी गुन्हा दाखल केला. त्यामध्ये 680 विद्यार्थ्यांचे बोगस ॲडमिशनसाठी पैसे 122 कोटी घेतले. ॲडमिशन मिळालं नाही. विद्यार्थी आझाद मैदानावर बसले, कलेक्टर ऑफिसला बसले, विधानसभेत दंगा झाला, त्याच्यावर खूप कॉलेज बंद केलं, परमिशन काढल्या आणि याचा परिणाम असा झाला की ईडीनं यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे अडीच वर्षापूर्वी आणि अडीच वर्षापासून देशमुख कुटुंबीय जेलमध्ये आहेत. त्यामधल्या ज्या ज्या लोकांच्या अकाउंटवर पैसे गेलेले होते त्या त्या लोकांना नोटीस दिलं होतं. ते अटकपूर्व जामीन मागायला गेले, त्यांचा अटकपूर्व जामीन कोर्टानं फेटाळला. तेव्हा त्यांना पुन्हा नोटीस दिली, नोटीस देऊन गेले नाहीत म्हणून ईडी त्यांच्या घरी गेली. आता मी कसा दोषी असेल? जर MBBS 122 कोटी रुपये आपण जर गोरगरीब विद्यार्थ्यांचे आपण ॲडमिशन न देता घेता आणि त्या विद्यार्थ्यांना देशोधडीला लावता, तर त्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली, त्याला ते देशमुख कुटुंबीय जबाबदार आहे. माझा काय त्याच्याशी संबंध आहे?
आज मैत्री दिन आहे, तुमच्या नव्या जुन्या सगळ्या मित्रांना काय शुभेच्छा देताल, महत्वाच्या काय?
माझे नवे जुने सगळ्याच मित्रांना माझ्या शुभेच्छा आहेत. नवे मित्र आपल्या ठिकाणी सुखी राहावेत आणि जुने मित्र आहेत ते पुन्हा एकदा ताकदीनं आपल्या सगळ्यांच्या सोबत येतील आणि पूर्वीचे दिवस पुन्हा प्राप्त करतील.
ते.